अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस ताई आक्रमक झाल्या असून त्यांनी सरकारला तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिलेला आहे. आपल्या विविध मागणींसाठी अमरावती येथे झालेल्या मोर्चामध्ये अंगणवाडी सेविकाताई व मदतनीस ताई यांनी पूर्ण जो मुख्य रस्ता असतो तो जाम करून ठेवला होता. अमरावती येथील महिला व बाल विकास विभाग जो कार्यालय आहे त्या कार्यालयावर त्यांचा मोर्चा धडकला होता आणि तिथं जाऊन त्यांनी खूप मोठे धरणे आंदोलन केले आणि त्यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी हा मोर्चा काढलेला होता आणि गावात भांडणे लावण्याचं काम सरकार करत आहे असं आक्रमक सेविकांनी म्हटलेलं आहे. तर ग्रॅज्युटीबद्दल आणि राज्य सरकारच्या सरकारी कर्मचाऱ्यांच्या दर्जा त्यांना देण्यात यावा, तसेच ग्रॅज्युटी पेन्शन लागू करण्यात यावी, तसेच लाडकी बहीण योजनेचे जे फॉर्म भरलेले होते 50 रुपयाप्रमाणे जो प्रोत्साहन भत्ता बाकी आहे तोही त्यांनी मागणी केलेली आहे त्याची की तो भत्तासुद्धा त्यांना देण्यात यावा. आणि त्याचबरोबर आम्ही आता लाडकी बहीण योजनेची जी तपासणी आहे ते घरोघरी जाऊन करणार नाही आहोत असे ठामपणे सरकारला सांगितलेले आहे. तर काय आहे माहिती संपूर्ण आपण या व्हिडिओमध्ये आज जाणून घेणार आहोत. लाडकी बहीण योजनेसंबंधीची माहिती आहे, तसेच अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या जे मागण्या आहेत, शासकीय जे कर्मचारी असतात नियमितीकरणाबाबतची, तसेच पेन्शन, त्याचबरोबर ग्रॅज्युटी आणि त्याचबरोबर इतरही त्यांच्या काही मागण्या आहेत. तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मी देवानंद गावंडे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण की आपण या चॅनलवर अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांच्या संबंधीचेच व्हिडिओ आणत असतो. तसेच सर्व शासकीय GR किंवा नवीन जे निर्णय असतात शासनाचे ते सर्व व्हिडिओ आपण या चॅनलवर आणत असतो. तर बेल आयकनला प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशनला प्रेस करून ठेवा, म्हणजे की माझे जे नवनवीन व्हिडिओ येतील ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
आज आमची ज्या मागण्या आहेत, स्थानिक पण मागण्या आहेत आणि राज्याच्या पण मागण्या आहेत. आज स्थानिक मागण्या ज्या आहेत, जे आम्हाला आज GPS camera, म्हणजे आम्हाला कोणते आदेश नसताना GPS camera म्हणजे फोटो काढा मुलांचे फोटो काढा, ते जे देतात त्या मुलांचे फोटो काढा आणि त्याला फोटो काढून तुम्ही हे करा, नाही केलं. आणि कोणतेही अंगणवाडीची जी वेळ आहे ते जुनीच वेळ असली पाहिजे. आता आम्हाला यांनी सगळ्या म्हणजे पर्यवेक्षकांनी असं वाटतं तुम्ही 5 वाजेपर्यंत अंगणवाडी बसा आणि त्या 5 वाजता व्हिजिटला येता आणि मग तुमची अंगणवाडी बंद होती. हे चुकीचं. आम्हाला फक्त शासन निर्णय द्यावं आणि त्या वेळाप्रमाणे अंगणवाडी चालू. आणि आता आम्ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आम्ही राबवली, चांगली 100% राबवली. आणि त्या म्हणजे लबाड सरकार तर त्यांना म्हणजे निवडून यायचं होतं तोपर्यंत अंगणवाडीच्या सेविकेमधून भरून घ्या, हम आम्हाला 50 रुपये प्रति भरू आणि तुम्हाला हा प्रोत्साहन भत्ता देऊ. पण आता ह्या सरकारने काय केलं आहे, मग आम्हाला जसं इलेक्शन झालेलं आहे, ते इलेक्शन झाल्यानंतर त्यांनी आम्हाला 50 रुपये तर दिलंच नाही, उलट आम्हाला गावामध्ये भांडणं लावून दिलेली आहे.
कसं आता मला सांगा, यांनी जे GR काढताना त्यांना तेव्हा कळलं नाही का? का ज्यांच्याकडे फोर व्हीलर आहे, जे आयकर भरतात, जे ज्यांचे ते श्रावणबाळ योजना घेतात आणि वृद्धकाळ योजना घेतात, त्या योजनेच्या ज्या महिलांनी पैसे घेतलेले आहेत त्यांचा सर्वे करा आणि त्यांना ते योजनेतून वंचित करा. हे आम्ही कदापि करणार नाही. तर आम्हाला गावात असतात, गावात राहावं लागतं, आम्हाला गावाचे संबंध असतात आणि ह्या सरकारने आमच्या त्या गावात मंडळीची नामाची भांडण लावलेला, आम्ही हे कदापि हे करणार नाही. आणि आता आम्ही याच्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं काम कदापि करणार नाही. आणि ते आहे ते आम्हाला 50 रुपये जे बोललेलं त्याप्रमाणे आम्हाला त्यांनी 50 रुपये द्यावं, नाही तर अन्यथा आम्ही रगरागनी आम्ही पुरा मोर्चा करायला तयार आहोत. एवढं बोलते थांबते.
काय नाव आपलं?
मीरा रामदास संकट, जिल्हा.
तर तुम्ही बघू शकता की ह्या होत्या एक आक्रमक अंगणवाडी सेविकाताई आणि त्यांनी आपलं जे मनोगत व्यक्त केलेलं आहे ते एकदम आक्रमक होतं. त्यांनी सरकारला एक इशारा दिलेला आहे की आता लाडकी बहीण योजनेचे जे पुनर्तपासणी आहे त्यांच्या घरोघरी जाऊन त्यांच्याकडे गाडी आहे की नाही, ते इन्कम टॅक्स भरतात की नाही किंवा मग इतरही जे निकष सरकारने लावलेले आहेत त्याबद्दलची चौकशी घरोघरी जाऊन तुम्ही करा आणि त्याची सर्वेक्षण माहिती आम्हाला पुरवा आणि त्यानंतर मग आम्ही त्यावर कारवाई करणार आहोत. असं जे सरकारचा आदेश आहे तो एक प्रकारे आलेला आहे आणि आता अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई यांना हे काम करावं लागणार आहे. परंतु आता अंगणवाडी सेविकाताई याबद्दल नाराज आहेत आणि त्यांनी आपलं जे विरोध आहे तो या ठिकाणी दर्शवलेला आहे, सांगितलेला आहे. कारण की आता ज्या गावामध्ये म्हणा, ज्या वार्डमध्ये म्हणा, ज्या ठिकाणी त्या राहत आहेत त्या गावातली तिथचीच चौकशी त्यांना करावी लागणार आहे आणि तिथं त्यांचे सगळे संबंधी किंवा सोयरे किंवा मग ओळखीचे असतात आणि त्यांच्याचकडून जर त्यांना ती माहिती लिहून घ्यावी लागली आणि त्यांच्या कडून माहिती लिहून ते सरकारला पाठवावी लागली तर सरकार काय करेल की ज्यांच्याकडे गाडी आहे तरीही ज्याचा मोबदला जो घेत असेल लाभ या लाडक्या बहीण योजनेचा, तर मग सरकार त्यांचा जे लाभ आहे तो तर बंद करणारच आहे, पण आणखीन त्यांचे ज्यांनी जो लाभ घेतलेला आहे तो लाभसुद्धा त्यांच्याकडून वसूल करणार आहे. म्हणजे आता यामध्ये काय आहे की ते नाराजी होणार आहे. त्यांच्या ओळखीच्या अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांनी माहिती दिली याबद्दल त्यांच्यामध्ये भांडणं होणार की काय अशी जे त्यांना शंका वाटत आहे अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांना, आणि म्हणूनच ते आक्रमक झाले आहेत की आता याच्यानंतर आम्ही हे काम करणार आहेत. कारण की अगोदरचा आमचा जो प्रोत्साहन भत्ता आहे 50 रुपयाप्रमाणे तो आम्हाला मिळालेला नाही आणि त्यानंतर दुसरं नवीन काम सरकारनं आमच्यावर थोपवलेलं आहे, आम्ही ते मुळीच करणार नाही असा इशारा त्यांनी दिलेला आहे. त्याचबरोबर त्यांनी अमरावती येथे झालेल्या मोर्चामध्ये काल मोर्चा झालेला अमरावतीमध्ये आणि त्यामध्ये त्या आक्रमक झाल्या त्या अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई आणि त्यांनी स्पष्टपणे विरोध प्रदर्शन केलेलं आहे. तिथं महिला व बाल विकास कार्यालयावर जाऊन तिथं खूप मोठा रस्ता जो रोको आंदोलन केलेलं आहे आणि तिथं त्यांच्या मागण्यासुद्धा त्यांनी मागितलेल्या आहेत की त्यांना आता शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे नियमित करण्यात यावं, त्याचबरोबर त्यांना ग्रॅज्युटी लागू करण्यात यावी, जसं की कर्नाटक राज्यामध्ये ग्रॅज्युटी लागू आहे. सुप्रीम कोर्टानं जो आदेश दिलेला आहे की अंगणवाडी सेविकाताई व मदतनीस यांना ग्रॅज्युटी लागू करा, तो आदेश त्यांनी पारित केल्यावर राज्य सरकार त्यांनी तो लागू करायला पाहिजे अशी त्याची मागणी आहे त्यांची. त्याचबरोबर गुजरात हायकोर्टनं जो निर्णय दिलेला आहे त्याबद्दलसुद्धा त्यांनी विचार करावा आणि आम्हाला नियमितीकरण चतुर्थ श्रेणीपद किंवा मग तृतीय श्रेणीपद अशा दोन प्रकारचे पदं जे श्रेणी असते शासकीय कर्मचाऱ्यांची, ती श्रेणीमध्ये आता अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई यांना देण्यात यावी आणि त्यांना जे पेन्शन वगैरे असते ते सुद्धा दरमहा त्यांना लागू करण्यात यावं, कारण की त्यांचं जे जीवनयापन आहे रिटायरमेंटनंतर, निवृत्तीनंतर ते चांगलं जावं आणि त्यांना जीवनयापन करता यावं. कारण की आता त्यांना पगार जो आहे तो पाहता सध्याच्या काळामध्ये तो काहीच नाही आहे. 15,000 सेविकाताईंना मिळत आहे प्रोत्साहन भत्ता धरून आणि 7,500 रुपये महिना अंगणवाडी मदतनीस ताई यांना मिळत आहे. तर या महागाईच्या काळामध्ये आता यामध्ये काय होणार आहे हे तुम्हीच ठरवू शकता. आणि म्हणूनच अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीस ताई ह्या आक्रमक झाल्या आहेत आपल्या हक्कासाठी आणि आपले जे मागण्या आहेत त्याच्यासाठी. आता आपल्या राज्यातच नाही आहे तर राज्यातच विविध ठिकाणी धरणे आंदोलन सुरू असतानाच तसेच राज्याबाहेरसुद्धा अलग अलग राज्यांमध्ये अंगणवाडी सेविकाताई मदतनीस ताई यांचे धरणे आंदोलन सुरू आहेत. आता येणाऱ्या 3 तारखेला 3 मार्चला त्यांनी इशारा दिलेला आहे. अमरावती येथील जो धरणे आंदोलन झाले त्यामध्ये त्यांनी 3 तारखेला आक्रमक मोर्चा जो आहे तो जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात येणार आहे असा त्यांनी इशारा दिलेला आहे सरकारला आणि त्यांच्या मागण्या पूर्ण करण्यात याव्या असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर तसेच आता 20 फेब्रुवारीला दिल्लीमध्ये जंतर मंतरवर खूप मोठा मोर्चा होणार आहे. अखिल भारतीय जे अंगणवाडी संघटना आहेत त्या 20 राज्यातल्या संघटना तिथं मिळून तिथं जाणार आहेत आणि धरणे आंदोलन करणार आहेत आणि तिथं प्रत्येकून सर्व राज्यातून मिळून 20 ते 22 लाख अंगणवाडी सेविकाताई मदतनीस ताई तिथं धरणे आंदोलन करायला जाणार आहेत दिल्ली येथे. तर खूप मोठी बातमी आहे. तर असेच धरणे आंदोलन त्यांना त्यांचा हक्क मिळण्यासाठी करावा लागत आहे आणि त्यांच्या पाठीशी आम्ही सुद्धा आहोत की आमच्या चॅनलच्या माध्यमातून त्यांना आम्ही थोडीशी का होईना आम्ही पाठिंबा देत आहे आणि त्यांची जी मागणी आहे, त्यांचे जे विचार आहेत ते आम्ही सरकारपर्यंत आमच्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचवतो. आज छोटासा तुमच्यासाठी हा माझ्याकडून एक प्रयत्न आहे आणि तुम्हाला हक्क मिळेपर्यंत हा प्रयत्न असाच चालू राहणार आहे. तुम्हाला काय वाटतं याविषयी नक्की मला कमेंट करून सांगा. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.